तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज नाही गेलो शेताकडे, आम्ही घरीच आहोत. कारण आ काल अमावस्या होती आणि आज वाटत होतं की आजचा गुरुवार धराव का कसा. तर मग मला असं पण मी स्वामी समर्थ महाराजाचे गुरुवार करायले बरं का. तर मला असा एक अनुभव सांगायचा आहे बरं का, कारण जे कोणी नवीन यूट्यूबर असतील त्यांनी पण पाहावं आणि जे जे चालू करणार आहेत का त्यांनी पण पाहावं. असा एक माझा अनुभव सांगणार आहे मी स्वामी समर्थ महाराजाविषयी. कारण प्रत्येकाची इच्छा असते बरं का आपली काहीतरी ओळख निर्माण व्हावी, यासाठी आपण यूट्यूब चॅनल चालू करतो. आणि मी तर अगदी एकदम खेड्यातून यूट्यूब चॅनल चालू केले आहे आणि खेड्यातून चालू करायचं म्हणल्यावर सुरुवातीला खूप काही लोकांच्या फेस द्यावा लागतो, कारण प्रत्येकाला नाही माहिती इकडं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला सांगावं लागते. आणि आणि काय आपण करतो का नाही त्यांना वाटते आता आपण सगळ्यांना दिसायलो, तशी वेगवेगळ्या वेगवेगळ्या लोकांचा गैरसमज असते. तर आज माझे जवळपास तुमच्या आशीर्वादानं चोवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद असाच मला पाहिजे आहे. तर इथून पुढे पण भेटेल अशी अपेक्षा करते. मी थोडा व्हिडिओमध्ये बदल करणार आहे, त्याच्याविषयी थोडं बोलणार आहे आणि स्वामी समर्थ महाराजाविषयी पण मी थोडंसं सांगणार आहे, कारण मला आलेला अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी पण तुमच्यासारखीच आहे बरं का, एकदम खेड्यातून आणि असं चालू तर केलं होतं पण अगोदर सबस्क्रायबर पण वाढत नव्हते आणि बरेच दिवस झालं वॉच टाईम पण मला खूप कमी कमी होता माझा. आणि मला वाटत होतं आता वर्षभरात तरी निदान एक हजार सबस्क्रायबर व्हावेत आणि आपलं जे काही आपण म्हणतो ना एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण व्हावा, एवढीच माझी अपेक्षा होती एक एका वर्षामध्ये. कारण मला माहिती होतं एका वर्षाच्या नंतर पुन्हा कमी कमी वॉच टाईम होते आणि वॉच टाईमसाठी आपल्याला खूप असे कष्ट करावं लागतात ना, त्याच्यामुळं मग मी म्हणलं की आता निदान वॉच टाईम तरी कंप्लीट. आणि मी वॉच टाईम आणि फक्त एक हजार सबस्क्रायबर भेटावं यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत होते. आणि नंतर एके दिवशी काय झालं, तो होता गुरुवार बरं का. आणि मला तर वाटत होतं आता मी जवळपास मोप पाऊल टाकले पण महाग घ्यावे की काय की, कारण म्हणजे दो जवळपास चार ते पाच महिने झालते बरं का, पण मला काही यश आलं नव्हतं. तर मग अचानक काय झालं, एक दिवशी गुरुवार होता आणि सहज भाकरी करताना सकाळची आपली शेतकऱ्याची धावपळ कशी असते, तर स्वयंपाक करायची धावपळ चालू होती. आणि नंतर मी म्हणलं सहज आता लाईव्ह चालू ठेवावं, कारण स्वयंपाक करताना बऱ्याच ताई दादा लाईव्ह घेत असतात. तर मग सहज मी पण लाईव्ह लावली आणि इतकं मला लाईव्हला सपोर्ट भेटला ना. आणि त्या दिवशी होता गुरुवार आणि मग त्या दिवशीपासून मी असं ठरवलं बरं का, कारण मी सुरुवात करताना पण श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि बाळूमामांना जास्त मानते किंवा त्यांच्या आशीर्वादानंच जास्तीत जास्त सुरुवात केलेली आहे. तर म्हणलं चला आज गुरुवार आहे आणि सहज लाईव्ह भाकरी करता करता चालू ठेवावी. आणि त्या लाईव्हला इतका इतका सपोर्ट भेटला ना, जवळपास त्या लाईव्हनंच माझे पूर्ण वॉच टाईम म्हणाल तर मला वॉच टाईम भेटला आणि त्यामुळे नंतर मग असं मी ठरवलं की आता गुरुवारी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना तर मी म्हणजे स्मरून तर सगळं चालू केलं होतं, पण असं पण मला वाटलं की आज गुरुवार आहे आणि त्यांनीच मला कुठंतरी हा एक काय म्हणतो ना आपण प्रसाद दिला जवळपास पाच ते सहा महिन्यानंतर बरं का. अगोदर माझं काहीच असं नव्हतं चॅनलचं आणि नंतर माझा वॉच टाईम कंप्लीट झाला आणि नंतर माझं चॅनल पण मोनो झालं आणि त्यापासून मी असं एक ठरवलं की गुरुवार धरायला मी चालू केले तर आणि आत्ता पण माझे गुरुवार चालू आहेत, तर थोडे दिवस मी धरणार आहे आणखीन पण गुरुवार. आणि माझा एवढाच अनुभव होता स्वामी समर्थ महाराजांविषयी, कारण जे अशक्य वाटते ना, जिथं आपण सगळं खचून जातो ना, तिथून खरी सुरुवात होते आणि तिथून आपल्याला खरं तर संकटामध्ये स्वामी समर्थ महाराज आपल्याला साथ देतात. फक्त आपण थोडा वेळ काढावा लागतो आणि जर तुम्ही जर ह्या क्षेत्रामध्ये येणार असाल तर यामध्ये खूप आपल्याला काय म्हणतो ना, आपला खूप स्टॅमिना मोठा असावा लागतो, कारण जेवढं खूप दम काढावं लागतं खूप, कारण काय म्हणतील ह्याच्याकडं तर लक्ष दुर्लक्ष तर सगळे कोण काय म्हणतील ह्याच्याकडं तर पूर्णपणे दुर्लक्ष करावं लागतं आणि आपले आपलं काम सारखं चालू ठेवावं लागतं या. तर एवढाच होता माझा यूट्यूब चॅनलविषयी स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव. आणि त्याचबरोबर मला ना आणखीन आज माझे चोवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मला तर अपेक्षा पण नव्हती, फक्त माझी अपेक्षा म्हणते ना चोवीस हजाराची तर नव्हतीच, फक्त एवढीच अपेक्षा होती की एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटा घंट्याचा वॉच टाईम पूर्ण व्हावा. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला इथपर्यंत आणलं या आणि आता इथून पुढे पण ते ते अशीच साथ देतील. तर मी आणखीन व्हिडिओमध्ये असा चेंज करणार आहे की लाईव्ह तर मी कधी तर घेईलच बरं का, म्हणजे असं जास्त करून लाईव्ह नाही घेणं होणार मला, कारण दिवसात भरपूर कामं चालू झाले तर त्याच्यामुळं आता थोडं थोडं शूट करेन मी, घरचं काही शेतातलं काही. आणि ब्लॉग म्हणजे काय तर आपण जे काय आपलं दररोजचं रुटीन आहे ते आपण आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये टाकतो. तर माझं तसं काही होत नाही बरं का, माझं घरातलं काम करते मी आणि शॉर्ट व्हिडिओ जास्त अपलोड करते. तर मी असा एक चेंज करणार आहे की आता जास्तीत जास्त माझे ना लॉंग व्हिडिओ असतील, घरचं काही काम असेल, नंतर शेतातले जे काही कामं चालू आहेत का नाही ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जास्तीत जास्त आमचं शेतातलीच कामं असते तर आणि घरचं पण माझं जे काही रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, मी काय अशी मोठी यूट्यूबर नाही किंवा असं मला पण जास्त काही अनुभव नाही. तुम्ही जर नवीन असाल आणि माझं जर खरंच मला माझं जर चुकत असेल तर खरंच तुम्ही मला पण म्हणजे छोटी बहीण म्हणून माफ करा. आणि नवीन काही तुम्हाला जर जमत असेल किंवा तुम्हाला जर काही माहिती असेल तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. मी प्रत्येकाची कमेंट वाचेल आणि त्यानुसार व्हिडिओ पण बनवेल आणि सुधारणा पण करेल. तर एवढीच अपेक्षा करते की तुम्ही मला म्हणजे तुमच्या घरातली फॅमिली मानून मला हक्काने बोला आणि त्याचबरोबर प्रत्येक कमेंट प्रत्येकाने कमेंट करा. माझं चुकत असेल तरी पण करा, चांगलं असेल तरी पण करा, किंवा असं कर तसं कर म्हणलं तरी चालेल. आणि एवढाच मी दोनच अनुभव सांगणार ते स्वामी समर्थ महाराजाविषयी आणि माझे चोवीस हजार आज सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यासाठी सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि आता दररोज मी ब्लॉग टाकणार आहे, त्याच्यासाठी पण सगळ्यांनी सपोर्ट करा हीच विनंती करते. आणि इथंच माझा व्हिडिओ थांबवते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि पूर्ण शेतकऱ्यांना असा सपोर्ट करा आणि असाच तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.